हाय.
क आज तू इंद्रायणीमध्ये एक लीड रोल करतेस, बरोबर? तर ज्या सेटवर आपण आलेलो आहात इंद्रायणीच्या, त्याचे ते जे इतर कलाकार आहेत त्याच्यावर तुझं बाउंडिंग कसं आहे?
खूप छान. ऑन स्क्रीन जसं आहे तसं ऑफ स्क्रीन नाही आहे. स्वानंद दादा, स्वाती दिदी, अनिता ताई, धनंजय दादा, असे सगळे स्पॉट दादापासून ॲक्टरपर्यंत सगळ्यांसोबत बॉन्डिंग आहे आणि सगळे माझे खूप केअर करतात.
सध्या सिरियलमध्ये एक वेगळा ट्रॅक पकडला आहे आनंदीबाईचा. तर आनंदीबाईबद्दल तू काय सांगशील आणि तुला काय कळतं आहे आणि पुढे जाऊन काय होणार आहे?
याच्यासाठी तर तुम्हाला सिरियल बघावी लागेल, पण असा माझा एक अंदाज आहे की पुढे जाऊन म्हणजे आनंदी जे माझ्यासोबत वागते ना, ते सगळं ती तिच्या फायद्यासाठी वागते आणि पुढे जाऊन मी गादी घेणार आहे का त्यांचा मुलगा आदोक्षच घेणार आहे, हे हे बघण्यासाठी आता तुम्हाला आमची इंद्रायणी मालिका बघावी लागेल.
आता आन आनंदीचं बॉन्डिंग तर वेगळं चाललं त्याला. मग सध्या जे आता तो ट्रॅक चालू आहे, बरोबर आहे? तर ट्रॅकमध्ये आत्तापर्यंत तुम्ही दोनशेच्या वरती, दोनशे नव्वदच्या वरती तू आता एपिसोड केलेत. त्याच्यामध्ये असा कुठला तो सीन आहे किंवा तुझा एक मेमरी आहे की तू तू सतत तिला आठवण करते?
माझा असा ट्रॅक आहे की म्हणजे फर्स्ट एपिसोड फर्स्ट एपिसोडला आम्ही खूप मज्जा मस्ती केली होती पाण्यात. म्हणजे मी अशी कुठे गेले नव्हते नदीत, असं गावाच्या नदीत मी असं पाहुले शूटिंग केली, हे असं मी कुठं बघितलं नाही आणि मला खूप मज्जा आली आम्हा सगळ्यांनाच फंटा गँगला.
आनंदीबाईवर तुमचं कसं बॉन्डिंग होतं ऑफ स्क्रीनमध्ये?
ऑफस्क्रीनमध्ये आम्ही खूप छान राहतो. ताई माझी खूप केअर करते, माझ्यासोबत राहते सतत. असं आम्ही खूप आम्ही खूप छान बेस्ट फ्रेंड आहोत आणि आम्ही एकमेकांची खूप केअर करतो.
आता हे सगळं तर सगळं झालं, व्यवस्थित सगळं झालं तुझं, पण तू महत्त्वाचा पॉईंट तू सांगितलं, तू ह्या सिरियलमध्ये जॉईन कशी झालीस?
मी पहिले पुण्याला ऑडिशन दिलं, मग मी सिलेक्ट झाले, मग मी या सिरियलमध्ये आले.
चांगली गोष्ट आहे. आता एक पाऊल पुढे जाऊया. याच्या व्यतिरिक्त तुझं शिक्षण हे हा महत्त्वाचा विषय आहे. शिक्षण आणि हे सिरियल तू हे कसं जमवून घेतेस?
आता माझं डेली शूट असतं ना, डेली शूटमुळे मी जाऊ नाही शकत स्कूलला. माझं शूट नाशिकला आहे आणि स्कूल साताऱ्याला आहे.
तर शाळे शाळा मला खूप सपोर्ट करते. तर माझं डेली शूट असतं ना, डेली शूटमुळे मी शाळेला नाही जाऊ शकत. त्यामुळे जेव्हा मला सीनमध्ये जेव्हा जेव्हा वेळ असतो ना तेव्हा मी अभ्यास करत असते. आणि स्कूलकडून पण मला मदत होते. स्कूलच्या टीचर पण मला नोट्स पाठवतात, होमवर्क पाठवतात, ते मी पूर्ण करते आणि शूट पण करते आणि अभ्यास पण करते.
अच्छा, आता ह्याच्या व्यतिरिक्त तू जेव्हा शाळेत जाते, आज तू गाजलेली आहे सिरियलमध्ये, तर शाळेमध्ये तुझा कसा अनुभव आहे? तुझे ती तुझे शाळेतले शिक्षिका, तुझे मित्रमैत्रिणी शाळेतले, तुझा काय अनुभव आहे?
म्हणजे ते आता सिरियल बघत असतील ते मला माहीत नाही, पण त्यांचा फोन येतो की तू किती छान करतेस, आम्हाला पण येऊ दे ना तुमच्या सिरियलमध्ये, असं बोलत राहतात. <laughs> कारण की ते त्यांना खूप आवडते सिरियल, खूप आवडते त्यांना माझी सिरियल. आणि टीचर पण बघतात. मी जेव्हा इकडे येणार होते तेव्हा सगळ्या स्कूलच्या टीचरने माझ्यासोबत फोटो काढले होते. असं खूप सिरियल बघतात टीचर.
आता आता आपल्या ह्या लाडक्या प्रेक्षांना प्रेक्षकांना तू काय सांगणार, ज्याने तुला आज लाईक केलं आहे, तुला आज एवढा याच्यावरती स्तरावरती आणून ठेवलेलं आहे, तर तू त्या आवडत्या प्रेक्षकांना तू काय सांगणार?
आणि आत्तापर्यंत तुम्ही आमची सिरियल बघत आलात तसंच तुम्ही आमची सिरियल बघत राहा आणि आणि आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा. आणि बघायला विसरू सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर इंद्रायणी. जेव्हा आमचा कॅमेरा रोल होतो तेव्हा आम्ही सरांसोबत रोज म्हणतो श्लोक हा वाला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अंगिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहार्य चंद्रताराधि त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं. आणि म्हणतो गणपती बाप्पा मोरया.